नमस्कार. तर चला, आज ना आपल्याला जायचं आहे मांढरदेवी काळूबाईच्या दर्शनाला. आणि शनिवार रविवार खूप पाऊस होता. खरं तर रविवारीच जायचं होतं, पण सुट्टीचा दिवस असतो, खूप गर्दी असते म्हणून रविवारी गेलो नाही आणि पाऊस पण होता. तर लहान मुलांना पण घ्यायचं होतं संग, पण काय गेलो नाही. आणि आज सोमवार, सोमवारचं आम्ही चाललो तर काळूबाईच्या दर्शनाला. तर बघा, एवढा दुःख आणि पाऊस होता तिथं. आत्ता तरी थोडंसं कमी झालं आहे, पण आम्ही जाताना ना घाटातून अगदी रस्तासुद्धा दिसत नव्हता, इतकं दुःख होतं आणि खूप गार वारा होता तिथं. मी तर अगदी पूर्ण काकडून गेले होते, थंड थंड खूपच. आणि आम्ही वरती पोचल्याच्या नंतर मोबाईलसुद्धा काढता येत नव्हता, इतकी मी म्हणजे घारटलेली होते. त्यामुळं ना जोपर्यंत मंदिरापाशी आम्हाला कसलेच फोटो घेता आले नाही. तर काय, आणि मंदिरात तसंही मोबाईल नेऊन देत नाही, समजा फोटो काढून देत नाही आणि हे काढलं पण नाही पाहिजे. आपणच आपल्या देवांची काळजी घ्यायला पाहिजे. तर आम्ही कात्रज घाटातून चाललो आणि रस्त्याच्या कडेने ही अशी मस्त हिरवीगार दाट झाडी आणि सगळी वेडीवाकडी वळणं, पण या दिवसात जायला पण खूप मस्त वाटतं. पण सकाळी आम्ही घरातून निघलो तेव्हा पाऊस नव्हता, म्हणून आज आम्ही ना टू व्हीलरवर जायचं ठरवलं. आणि मोठी गाडी ना गर्दीमध्ये गुत्ती जास्ती, म्हणजे खूप वेळ लागतो ट्रॉफिकमध्ये, म्हणून आम्ही टू व्हीलरवर पटकन निघता येतं म्हणून आम्ही टू व्हीलरवरच निघालो. पण आम्हाला काय माहिती पुढं असा पाऊस असेल. पाऊस तर मोठा नाही, बारीकच दुख्यांसारखा पाऊस होता, पण पाऊस होता. तर आम्ही घातलं होतं स्वेटर, त्यांनी पण घातलं होतं जर्किंग आणि ते, आणि आम्ही कात्रजच्या बोगद्यातून निघालो. तर खूपच म्हणजे थंडी वाजत होती बरं. आणि कडेकडेने इतकी छान निसर्गाने अशी मस्त दाट वेली बनवलेली ना फुलांची, खूप छान वाटत होतं. आणि जेव्हा आम्ही टोलनाक्याजवळ गेलो ना, तेव्हा तर इतकं दुःख पडलं ना, दिसतच नव्हतं गाड्या चालवायला पुढं, इतकं दुःख होतं. आणि आम्ही घरातून 6:30ला निघालो आणि नंतर आम्ही 8:30पर्यंत आम्ही कापूर होळमध्ये पोचलो. आणि बघा, इथं इतकं दाट दुःख होतं आणि एका हॉटेलमध्ये थांबलो, जोगेश्वरी मिसळमध्ये. तर तिथं आमच्या अण्णांनी मिसळपाव खाल्ला. मला तर उपवास होता, मग मी फक्त एक ग्लास ताक पिले. आणि खरं तर ताक नव्हतं प्यायला पाहिजे, थंडी होती, गारठं होतं, पण चला असं काहीतरी घ्यायचं म्हणून घेतलं. तर मग आम्ही निघालो. तर पहा, इथं दादा कोंडकेचं इंगवली गाव आहे. तर तिकडून येणारी ही नदी भांडगर धरणाच्या पाण्याची आहे. तर तिथून आपल्याला ही नदी दिसते. आणि आम्ही निघालेलो वाटेने. तर खूप मस्त आता रस्ता झालेला आहे बरं. काही ठिकाणी चांगला झाला आहे, काही ठिकाणी अजून नाही झालेला, काम चालू आहे. तसं तर 2 वर्ष झालं या रस्त्याचं काम चालू आहे. आम्ही गेल्या वर्षीसुद्धा वाईकडच्या रस्त्यानंच गेलेलो आणि यावर्षी म्हटलं चालू झालं आहे म्हणून गेलो, पण खरंच अजून रस्त्याची खूप दुर्व्यवस्था आहे. पण काही ठिकाणी जो झाला आहे ना तो खूप छान झालेला आहे, मस्त. आणि बघा डोंगराच्या कडेने इतकी छान मस्त अशी झाडी आणि पहिल्यांदा आपल्याला एक नदी लागते अलीकडे, मला असं वाटते कासुर्डी म्हणून गाव आहे, तिथंही नदी लागते. आणि त्या नदीच्या नंतर बघा हे भांडगर धरणाचे पाणी पडतंय आणि हे धरण आहे. तर आपण ना आल्यानंतर भांडगर धरणावरती जाणार आहोत. आणि खूप मस्त आहे धरण. मागं पण मी गेले होते एकदा आणि आत्तासुद्धा जाणार आहे. तर खरंच आयुष्य खूप सुंदर आहे. कुठं बाहेर गेलं ना घरचा विचार न करता एकदा फिरून घ्या. आणि आपण इकडं आवर्जून येणार आहे का हो? नाही येणार. मग देवाला आल्यानंतर या धरणाला नक्की भेट द्या, खूप छान आहे. नाही तुमचे समजा कसल्याही प्रकारचं तिथं म्हणजे कसल्या गाड्या लावलेल्या, पण इतकं छान आहे ना. आणि हे डोंगराने आणि आम्ही काळूबाईच्या डोंगराला लागलो. तर डोंगराखाली पायथ्यापासून तर 13 किलोमीटर डोंगर आहे म्हणजे पूर्ण. तर सगळ्या वाट्याने म्हणजे डोंगराच्या कडेने हे असे पाण्याचे झरे पाहायला मिळतात. तर मी खूप गाडीचं अंगावरती उडालं होतं पाठीमागून आणि साडी भरलेली भिजलेली. मन आम्हाला दर्शनाची ओढ होती, त्यामुळे आम्ही कुठल्याच झरण्यावरती थांबलेलो नाही आणि काहीच नाही. जाताना खूप म्हणजे थंडी वाजत होती, पण मुळात दर्शन घ्यायचं हे मनात होतं. आणि बघा हे एवढं दुःख होतं ना, आम्ही जेव्हा वरती पोचलो ना तेव्हा खालचा कसाच रस्ता दिसत नव्हता. जणू काही एवढी दुःख्यांनी चादर पांघरली होती ना, अगदी डोंगराला आपल्या कवेत घेतलं होतं. खूपच दुःख होतं. आणि निसर्ग इतकं छान होता ना पाहायला. पण मी तर गाडीवरती हवेने इतकी गारटलेली होते ना, अगदी म्हणजे मला बोलतासुद्धा येत नव्हतं, इतकी मी थंड झालेले. तर आम्हाला होती दर्शनाची आस. आणि डोंगरवरती नाही आणि सगळं दुःख खाली, असं वाटायचं की डोंगरच उतरलेत खाली. आणि बघा आम्ही ना दर्शन घेतले म्हणजे घेऊन इकडं आल्याच्या नंतर हे केलेलं आहे ना. तर एवढ्या दिवसांनी ना आम्हाला एक मैत्रीण भेटली आणि तिच्याशी छान गप्पा टप्पा झाल्या, चहा पाणी झालं आणि नंतर येताना आम्ही या धबधब्यावरती थांबलो. मग इथं सगळं म्हणजे हातपाय धुतले. जेव्हा मी चहा घेतला ना तेव्हा मला थोडंसं बरं वाटलं आणि थोडंसं ऊन पण पडायला लागलेलं, त्यामुळं थोडंसं गरम वातावरण झालं.
तर खूप बरं वाटलं. पण मला मंदिरापाशी अजिबात फोटो काढता आले नाही आणि खरंच खूप दुःख होतं तिथं आणि माणसाला माणूससुद्धा दिसत नव्हता, एवढं होतं.
क्या हुआ? क्या
आणि मोबाईल तर मला धरतासुद्धा येत नव्हता हातात, इतके हातपाय काकडले होते. तर आता हे खाली येताना आम्ही या झरण्यावरती थोडंसं वेळ बसलो. किती छान मस्त असं पाणी पडतंय, पाहायला पण मस्त वाटतंय.
असं
आणि हे ताई दादा पण आपल्याला <laughs> फॉलो करतात आणि त्यांच्याबरोबर आम्ही थोडंसं थांबलो. त्यांच्या फोटो काढले मी. ते दोघंच जण होते ना, त्यांना फोटो आणि फोटो काढायचं म्हटलं तर कोणीतरी लागतं. आणि वानरांची गँग जातानाही दिसली आणि येतानाही या झाडांवरती भरपूर होते. तर चला म्हटलं, तिथं जर थांबलं ना, यांनी जर आपला मोबाईल हिसकावून घेतला ना, तर सगळं <laughs> मुसळ केरात असं म्हणतात. तर चला आता आम्ही आलो त्या धरणावरती, पण आम्ही तिकडच्या साईडने नाही, आम्ही पुण्याकडच्या साईडने धरणावरती गेलो. आणि पाणी तर बघा, अरे बापरे, इतकं छान पाणी. आणि या निसर्गाचा आम्ही पण स्वाद घेतला. तर कोणीही नव्हतं तिथं त्या पॉईंटला. पॉईंट म्हणजे एक येण्याची छोटीशी वाट होती आणि त्या वाटेवरती आम्ही गेल्याच्या नंतर आम्ही तिथं भाकरी सोडल्या आणि मला केलेली वरईची भाकरी आणि त्यांना चपात्या नेलेल्या आणि भाजी मात्र एकच नेलेली, राजगिऱ्याची भाजी, त्यात शेंगदाण्याचा कूट घातलेला आणि छान मस्त केलेली केळी घेतली आम्ही भोरमध्ये अर्धा डझन आणि बसलो ना तळ्याच्या नाही, धरणाच्या काठावरती मस्त असं जेवण केलं खूप छान निसर्गामध्ये. आणि आपल्याला सवय आहे, आपण शेतकरी आहे, मातीत बसून जेवण्याची. आणि हे पाणी तर असं होतं ना, आपल्या फिल्टरच्या पाण्याला काय करता, इतकं निळंझार आणि मस्त असं पाणी होतं. खूप बरं वाटलं, अगदी मनाला समाधान झालं. आणि ना तिकडं एक होडी होती आणि याच्यामध्ये मगरी असतील असं ते म्हणायचे, पण मला तर मासे पण नाही दिसले आणि काहीच नाही दिसलं. पण पाणी ना अगदी समुद्राच्या लाटा जशा येऊन धडकतात ना, अशा धडकत होत्या तिथं. आणि त्याला त्या खडकाला खड्डे पडले होते लाटा धडकून धडकून. इतकं भारी होतं ना पाणी, खरंच अगदी असं वाटायचं यात पाय सोडून बसावं. पण प्रत्येक लाट आली की वरती पाणी उडायचं, त्या पाण्यामुळं ना भिजत होतं. त्या जरी आम्ही इतक्या वरती जेवायला बसलो ना, तरी ते पाणी वरती अंगावरती कधी कधी एक एक लाट आली ना तर ते उडायचं. आणि यांचं जेवण झालं, यांना लय पटकन जेवायला लागतं आणि मी मात्र जेवत होते. आणि हे मला म्हणतात, एक मगर जर आली आणि तुला धरलं तर इकडं तोंड करून बस पाण्याकडं. <laughs> मी म्हटलं जाऊ द्या, तेवढंच पुण्याचं काम होईल, तिचा पण एक दिवसाचा फराळ होईल, आपला देह हा कोणाच्या तरी कामाला येईल. पण आवर्जून तर नाही देणार ना, मग चुकून झालं तर चला चांगलंच होईल. पण असं चला, असं काही झालं नाही आणि आम्ही जेवण केलं.
आणि नंतर ते उरलेलं सगळं होतं ना, चपाती, भाकरी, भाजी उरलेली, तर म्हटलं ते मासे असले तर त्यांना टाकावेत. पण आम्हाला मासेच दिसत नव्हते. पण एक होडी मात्र तिथं पाण्यात होती. मग ती कशासाठी होती माहिती नाही. पण इकडं काय सुरक्षा नाही, काय नाही. म्हणजे ते गावाकडले लोक कशाला रोज जातील पाहायला, त्यांच्या जवळच असल्यामुळं. तर मी आता हे ना भाकरी आणि चपाती त्या पाण्यामध्ये टाकत होते. म्हटलं चला एखादा मासा आला तर आला, पाहिला तरी मिळेल, म्हणजे धरणाचे मासे. तर आपण मासे तर आमच्या तसे ओढ्याला पण असतात आणि आमच्या ओढ्यासारखं पाणी, आमच्या ओढ्यालासुद्धा असे डोंगर पाझरून पाणी निव्वळ चक्क येतं. खूप छान पाणी असतं. नाही आता त्यात कुठलंही काही कसली घाण सोडलेली.
आणि असंच या धरणाचं पाणीसुद्धा अगदी खडकातून पाझरून पाणी आलेलं, निव्वळ चक्क असं पाणी होतं. मी मस्त टाकलं खायला, पण त्यात काही येईनाच. मगरही नाही आणि मासेही नाही. मगर नकोच रे बाबा, पण मासे पाहिजे होते. पण मला एकही मासा दिसला नाही. आणि चला, इतकं मस्त वाटत होतं ना, असं वाटायचं थोडा वेळ अजून बसावं. आणि लहान मुलांनाच खरं आम्ही घेऊन येणार होतो, आमच्या सूनबाईला त्यांना, पण पावसाच्या वातावरणामुळं ना त्यांना नेलेलं नाही. आणि आम्ही गेल्या वर्षी पलीकडच्या किनाऱ्याला बसलो होतो, म्हणजे गेल्या वर्षी नाही, 2-3 वर्षापूर्वी. तर तोच किनारा मी हातानं दाखवत होते की आपण गेल्या वेळेस तिकडं पलीकडच्या बाजूला होतो, पण तिथं एवढी जागा छान नव्हती, कारण तिथं रहदारी असल्यामुळे ना थोडीशी घाण वाटत होती. पण इकडं ना खूप मस्त होतं बरं, इतकं छान वाटलं ना. आणि अक्षरशः असं वाटलं खरंच महिन्याने का होईना, जसं आपल्या मोबाईलला चार्जिंग लागते तसं महिन्याने का होईना इथं ना चार्ज होण्यासाठी यावं. मन खूप प्रसन्न वाटलं आणि खूप छान वाटलं खरंच. कधी जर तुम्ही तिकडं गेला ना, आवर्जून ह्या भांडघर धरणावरती जा, खूप छान वाटते आणि एकदम मस्त असं. तर बघा, तुम्हाला मला काळूबाईचं दर्शन नाही देता आलं, पण निदान मला तिथला परिसर थोडासा दाखवण्यात आला. आणि आज मला एक माझी मैत्रीण खूप 5 वर्षापासून भेट नव्हती, त्या मैत्रिणीची भेट झाली आणि खूप धन्य वाटलं. तर चला, मी तिचं काही नाव सांगत नाही आणि काही नाही, पण खूप छान वाटलं तिथं. आणि आमची ट्रिप चांगली झाली. जाताना खूप थंडी वाजली, पण काळूबाईच्या दर्शनानं ना सगळं काही विसरून गेले. आणि खूपच बरं का गर्दी नव्हती, काही नव्हती आणि दर्शन खूप छान झालं. तर चला, गर्दीत जाण्यापेक्षा असं इतर वेळेस जाऊन ना खूप मस्त वाटतं. आणि थोडा वेळ का होईना पण ह्या तलावाच्या कडेला, ह्या धरणाच्या कडेला बसले तर.